नमस्कार, Cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे बघताय ही मिक्स डाळ आहे, ती मी आता घेतलेली आहे. ह्याची अगदी मी छान डाळ बनवते, वेग थोडीशी वेगळी पद्धत आहे, तुम्ही बघालच. पण ह्या डाळीला मी ना बठ्ठा डाळ म्हणते. तर ह्या डाळीचं नाव मी ठेवलंय, ही बठ्ठा डाळ आहे. म्हणजे बनवल्यानंतरची सांगते, बनवल्यानंतर ही डाळ अशी छान बनव बनवते मी, ते तुम्हाला दाखवणार आहे आज. तर आधी पहिल्यांदा आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्याच्या पुढे मी दाखवते मग तुम्हाला. आता इथे बघा आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणेच आपण जशी डाळ शिजायला टाकतो त्याप्रमाणेच मी आता ह्याच्यात हळद घालते. इथे बघा हळद घातले, त्याच्यानंतर हिंग हिंग घालूया. ह्या मिरच्या सुकलेल्या आहेत पण ओल्या मिरच्या इथे आपण घालू शकतो. ह्या सुकलेल्या आहेत माझ्याकडे, त्या मी ह्याच्यात घालते. दोन तीन मिरच्या घालायच्या आहेतच. आणि इथे एक कापून घेतलेला टोमॅटो आहे, तोही आपण ह्याच्यात शिजतानाच घालणार आहोत. म्हणजे टोमॅटो छान त्याच्यात शिजतो आणि एकजीव होतो. आणि वरती नेहमीप्रमाणे आपण डाळीला तेल टाकतो तसं थोडंसं उगाच थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे काय करायचं, आपण कुकरला लावायचं, छानपैकी चार पाच शिट्ट्या घ्यायच्या आणि अगदी छान डाळ शिजवून घेतोय आपण आता. तर मी आता कुकरला लावून घेते. तर आता इथे बघा आपली डाळ शिजून झालेली आहे, छान डाळ शिजलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की कलर असा म्हणजे, तर तुम्ही बघितली होती आपण मिक्स डाळ टाकली आणि ती सालांसह डाळ होती, त्याच्यामुळे कलर हा असाच येणार, पण डाळ खूप चवीला छान होते. तर आता आपण फोडणी देणार आहोत त्याला. तर तुम्ही इथे बघताय इथे ल आलं आणि लसूण आपण छान बारीक कापून घेतले आहे. कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे. आज आपण कांदा लसूण मसाला ह्या ह्याच्यासाठी वापरणार आहोत, डाळीसाठी. तर आता फोडणी देते ते दाखवते तुम्हाला. आता इथे तेल घातलेलं आहे. आता घालतोय आपण मोहरी, मोहरी घालायची. इथे बघा मोहरी घालते, हा तापले तेल. मोहरी पूर्ण फुटून द्यायची, सगळे मोहरी जेव्हा फुटेल ना तेव्हा जिरं घालायचं आपल्याला. आता घालूया जिरं. जिरं कसं लगेचच हे होतं ना, फुलतं, त्याच्यामुळे ते अगदी सावकाश घालायचं. त्याच्यानंतर इथे हे लसूण आणि आलं केलं होतं बारीक बारीक करते, कारण का की नाही का आता जास्त कढईला ताव आल्यानंतर ते करपून पण जाण्याची शक्यता आहे. खूप आलं आणि लसूण लाल करून घ्यायचा नाहीये, लगेचच आपल्याला मसाला ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. हा कांदा लसूण मसाला आहे. तर इथे बघा आता हे चांगलं परतून घेतो आपण.
आणि तिखट करताना अगदी फिकी पण नाही बनवायची ही डाळ, मीडियम झाली पाहिजे. खूप तिखट पण नाही. जर तुम्हाला तिखट छान वाटत असेल, खायला आवडतंय आपल्याला तिखट भरपूर झणझणीत, तर आपण घालू शकतो, पण मीडियम करायची, खूप फिकी नाही बनवायची ही डाळ. थोडंसं आता ह्याच्यात मी कोथिंबीर पण घालते तेलात थोडीशी, त्याच्यानंतर आपण वर, वरती सगळी कोथिंबीर घालणार आहोत. गॅस मी बंद केला होता आता, कारण खूप तापली होती ना कढई. चांगला मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलात आधी. आता इथे घालायचं आहे मीठ, आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे छान परतून झालेलं आहे. आता घालतोय आपण ह्याच्यात डाळ, ती शिजवलेली डाळ घालायची आहे. खूप अशी पौष्टिक, कारण सगळ्या डाळी त्याच्यात आहेत, उडदाची डाळ, तुरीची, चण्याची, सगळ्या डाळी मिक्स आहेत, त्याच्यामुळे ही डाळ खूप छान चवीला होते. जरी कलर दिसला नाही आपल्याला पाहिजे तसा, तरी डाळीची टेस्ट खूप छान असणार आहे. आणि आपल्याला कशी करायची आता, पातळ करायची, खूप घट्ट करायची, कशाबरोबर खायची आपल्याला, भाकरीबरोबर खायची का चपातीबरोबर किंवा भाताबरोबर जर खायची असेल तर थोडंसं पाणी आपण घालू शकतो. तर मी आता ही चपातीबरोबरच खाण्यासाठी बनवतीये डाळ, आणि खूप अशी छान चमच्याने खायला खाण्यासाठी पण छान वाटते डाळ ही. अगदी चपातीला लावून किंवा एक चमचा मधूनच आपण डाळीचा घेऊन खाल्ला तरी खूप छान होते. इथे बघा, आता एक पाच मिनिटं बारीक गॅसवर तिला छानपैकी आपण शिजवून घेणार आहोत, कारण का की ते मसाल्याचा वास मोडला पाहिजे, बरोबर आहे. हळद, हिंग आपण तेव्हाच शिजवताना घातलं होतं, त्याच्यामुळे मी आत्ता घातलेलं नाही. आत्ता फक्त कांदा लसूण मसाला घातलेला आहे, त्याच्यामध्ये ही डाळ बनवलेली आहे. आता काय करायचंय, गॅस बारीक करू आणि एक पाच मिनिटं आपण त्याला छानपैकी वाफ घेऊया. इथे बघा, झाकण ठेवते, आता पाच मिनिटांनी बघू. इथे बघा, आता आपण बघतोय डाळ आपली कशी झालेली आहे, लागली का बघायची, थोडंसं बघा, म्हणून लक्ष घालायचं असतं, कारण घट्ट आहे ना डाळ, कशी खाली जाऊन बसते, त्याच्यामुळे लागण्याची शक्यता असते. अगदीच ठेवल्यानंतर पाच मिनिटं म्हटल्यावर पाच मिनिटं नाही तर मधून मधून थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे लागत नाही. लागली करपली ना खाली तर त्याची टेस्ट बदलते. इथे बघा, आता आपली डाळ तयार झालेली आहे. आता घालतोय आपण कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर, आणि मिक्स करायची आणि गॅस आपला बंद करायचा. डाळ आपली बठ्ठा डाळ तयार झालेली आहे. खूप छान, नक्की करून बघा तुम्ही एकदा.
इथे बघू शकताय तुम्ही आपली डाळ तयार झालेली, खूप छान अशी डाळ तयार होते आणि पौष्टिकता आहेच, कारण का की डाळी आहेत, त्याच्यामुळे अशी डाळ जेव्हा आपण करतो ती ही तुम्हाला सांगू का, ही भाकरीबरोबर तर एक नंबर डाळ लागते खायला. आणि जर आपल्याला भाताबरोबर खायची असेल तर थोडीशी पातळ करावी अजून, म्हणजे ती भाताबरोबरही खाता येते. खूप छान डाळ तयार होते. ह्याच्याबरोबर भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी एक नंबर लागते. नक्की तुम्ही सगळ्यांनी ही डाळ करून बघा. भरपूर जणांना आपला व्हिडिओ शेअर करा. जर हे तुम्हाला म्हणजे डाळ बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.